नमस्कार, मनश्रीज रेसिपीमध्ये आज आपण शुगर फ्री असे ड्रायफ्रूटचे लाडू तयार करणार आहोत. हे लाडू अगदी झटपट आणि अगदी मोजक्या साहित्यात आपण तयार करणार आहोत. चला सुरुवात करूया. यासाठी मी पन्नास ग्राम काजू घेतलेत आणि अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेत चाकूने. तर अशाच संपूर्ण ड्रायफ्रूट्स आपल्याला कट कट करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण बदाम देखील अगदी सारख्याच प्रमाणात घेतले आहेत, ते देखील अगदी बारीक असे कट करून झालेत. बदाम कापल्यानंतर मी इथे रोस्टेड पिस्ता घेतलेला आहे, यामुळे चव छान येते लाडूंना. त्यामुळे रोस्टेड पिस्ता घातले तर लाडू अगदी छान लागतात. ते देखील बारीक कट करून घेतले, तेही पन्नास ग्राम घेतले होते. आता कढई गॅसवरती ठेवून तापवून घेतली आणि यामध्ये दोन चमचे ख खसखस घातली. खसखस हलकीशी गरम करून घेतली म्हणजे यातील मॉइश्चर निघून जाईल आणि ती प्लेटमध्ये काढून घेतली. आता याच कढईमध्ये सुकं खोबरं किसून एक कप घेतलेलं आहे. एक कप असं हे खोबरं घेतलेलं आहे, ते आपण छान खरपूस असं भाजून घेतलं. त्यानंतर प्लेटमध्ये काढून याच कढईमध्ये एक चमचा तूप घालून संपूर्ण बारीक केलेले ड्रायफ्रूट्स सात मिनिटांसाठी छान रोस्ट करून घेतले. आता याच कढईमध्ये एक चमचा तूप घातला आणि काळ्या मनुका आणि बेदाणे घातले आणि छान असे खरपूस संपूर्ण बेदाणे भाजून घेतले, ते एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर आपण यामध्ये एक चमचा तूप घालून त्यामध्ये अर्धा किलो सीडलेस खजूर घातलेत. हे खजूर अगदी गोळा होईपर्यंत एक जीव करून घेतले आणि थोडं थंड झाल्यानंतर हे मिश्रण यामध्ये संपूर्ण ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले घातले, खसखस घातली, त्यानंतर वेलची पूड घातली आणि अगदी छान असं मिक्स करून घेतलं. आणि एकजीव झाल्यानंतर अगदी काही सेकंदात हा लाडू आपण तयार करू शकतो. इतका पटकन हा लाडू तयार होतो आणि अतिशय पौष्टिक हेल्दी असा हा लाडू आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे हे शुगर फ्री ड्रायफ्रूट लाडू तयार झालेले आहेत. हा एक लाडू आणि एक ग्लास दूध घेतलं तर अगदी उत्तम असा प्रोटीनयुक्त दमदमीत असा सकाळचा नाश्ता होतो. तर असे हे लाडू तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्की तयार करा आणि त्यांना खाऊ घाला. आजची आपली ही लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.